बुवानी मला म्हटले परवा की बुवा तुम्ही बाकी सगळी बारी सुंदर केली, फक्त एकच शब्द तुमचा. मी त्यांना म्हटलं होतं तो शब्द मी आता गाण्यात घेतलाय, त्यांना गाण्यातून देतो, त्यांना असं पटत नाही बोलून. पण त्याच्यानंतर त्यांनी मला म्हटले चायला, बुवांचा शब्द आहे चायला, यांची मराठीतली उभयान्वयी अव्यय आहे ती झो झो म्हणतात, चे भन पण म्हणतात असो. आणि मला म्हणतात तुमचा संस्कार काय. आता हे चायला झो हे असलं आपलं संस्कार नाही बुवा. मी असं मी बोललोय काय म्हटलंय बुवा ऐका. अरे सुज्ञानाचा निर्मळ झरा घेरे घालून घेरे घालून नजरे घालून. बुवाना म्हटलं मी तुम्हाला प्रश्न दिलाय, हे ऐका रे, तुम्हाला जो प्रश्न दिलाय तो नीट नजरे खालून घालून घ्या असं मी त्यांना बोललो. तर त्यांना राग आला, मला म्हणतात काय बुवा तुमचे संस्कार. आणि हे चे भन म्हणतात, हे आईला म्हणतात, हे झो म्हणतात बारीमध्ये. रेकॉर्डिंग आहे त्यांची. आणि MPSC करताय. शायरांना मी कधी MPSC वर बोलत नसतो, फक्त त्यांनी एक वाक्य वापरलं मला की तुमचं फर्स्ट पार्सल मी पाठवीन असं मला बोलले. मग तुम्ही माझ्या प्रोफेशनवर आलात बुवा तर तुमच्या MPSC वर मी बोलणार. आणि हे तुम्ही बोललेला, मी बी तुमच्याशी बोललो, मी तुम्ही जर जरी नाही मान्य केलं तरी रेकॉर्डिंग आहे, गेल्या वर्षीच्या बारीमध्ये तुम्ही बोललाय, म्हणून प्रोफेशनवर बोलायचं नाही, मग मी तुमच्यावर बोलणार, मग राग मानायचा नाही, आपली सुचल्यावर मग कळतं. म्हणून काय म्हणतोय, घेरे घालून नजरे घालून उगाच कशाला धावतोस बोलून, नको खाऊ फुकटचा भाव, गड्या मर्दाची हिंमत दाव, गड्या मर्दाची हिंमत दाव, नाहीतर मारून जाईन. बुवा don't misunderstanding, I have two childrens, one 4 years little baby, कुठे गेला बॉय गेला, हा, आणि 1 2 years baby girl. तो तुम्ही शब्दांचा खेळ आहे, तुम्ही गैरसमज करू नका. गड्या मर्दाची हिंमत लाव, गड्या मर्दाची हिंमत लाव, नाहीतर मारून जाईन डाव. गड्या मर्दाची हिंमत लाव, नाहीतर मारून जाईन डाव.
गड्या मर्दाची हिंमत लाव, नाहीतर मारून जाईल डाव. गड्या मर्दाची हिंमत लाव, नाहीतर मारून जाईल डाव.
घेरे घालून नजरे घालून, अरे उगाच कशाला धावतोस बोलून, नको खाऊ फुकटचा भाव, गड्या मर्दाची हिंमत दाव,
मारून जाईल डाव. गड्या मर्दाची हिंमत लाव, नाहीतर मारून जाईन डाव. गड्या मर्दाची हिंमत लाव, नाहीतर मारून जाईन डाव. गड्या मर्दाची हिंमत लाव, नाहीतर मारून जाईन डाव.
नितीनजी दळवी पुन्हा एकदा बक्षीस 100 रुपयाचं. दोन दोन स्त्रियांच्या संयोगातून जन्मास आले बाळ, बाप नसूनही त्या दोघींनी केला त्याचा सांभाळ. नाव ठेवले काय बाळाचे, सांगा सभेला त्याचे नाव. खड्या मर्दाची हिंमत दाव, अरे नाही तर मारून जाईन डाव. म्हणाले बुवा डाव, काहीतरी वेगळं समजा. आणि म्हणून बघा मित्रांनो, फक्त 2 मिनिटं उसनी मागून घेतोय, ती दुसऱ्या फेरीमध्ये 5 मिनिटं मी निश्चितपणे कमी करीन. सन्मान्य भाऊ या ठिकाणी आलेले आहे आणि म्हणून फक्त 2 ओळी त्यांच्यासाठी, 4 ओळी फक्त म्हणायचं.